श्री योगेश्वर महाराज, परमपूजनीय मानेकर बाबाजी आणि आपल्या चिंतनीचे संघटक ज जनक परमपूजनीय बाबाजी. अत्यंत महत्वपूर्ण असा हा अवसर, याची डोहा डोळा याची देही पाहण्याचा आपल्याला हा सुयोग प्राप्त झालेला आहे. आणि हा दीपप्रज्वलनाचा प्रसन्न सोहळा बासरीच्या मधुर स्वरामध्ये असा हा दीपप्रज्वलनाचा सोहळा संपन्न झालेला आहे. विशेष आणि.
तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. भला रे भला बोलती ते करावे, भला रे भला बोलती ते करावे. भला रे भला बोलती ते करावे. बहुता जनांचे, बहुता जनांचे, बहुता जनांचे मुखी यश घ्यावे, बहुता जनांचे. भला रे भला बोलती ते करावे, भला द्यावे. परिशेवटी परिशेवटी सर्व सोडून द्यावे, मरावे परी किती रूपे उरावे, मरावे परी किती रूपे उरावे. भला रे भला बोलती ते करावे, भला रे भला, भला रे भला, भला भला बोलती से करा. ज्यांच्या भाबुळगावकर शास्त्रीजी बाबा, ज्या भगवान परमात्मा गोपाल कृष्णाच्या अवतार स्वरूपामध्ये आपण ज्यांचं पूजन करतो, ते आपले आराध्य असलेले आपले झालेलो आहोत, ते माझे बंधुवर्य आदरणीय सुरेशराज शास्त्रीजी महाराज. आपण सारे महानुभावाचे आचारशील उपासक माता पिता आणि बंधू भगिनी, अतिशय मंगलमय अशा सोहळ्यामध्ये मला निमंत्रण मिळाले याची जाणीव मला निर्माण झालेली आहे. मानवी जीवनाचं ध्येय, मानवी जीवनाचं उद्दिष्ट सांगताना पूज्य प्रभुपाद शंकराचार्य स्वामी महाराज आपल्या विवेक चुडामणी नावाच्या ग्रंथामध्ये असं म्हणाले, दुर्लभम त्रयमेतद्वै देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संश्रया. आपण सारे भगवंताच्या कृपेने मानवाच्या जीवनामध्ये आलेलो आहोत. पण मी मानवाच्या जीवनामध्ये आलो याच्यातच माझ्या जीवनाची इतिकर्तव्यता आहे असं जर आपण समजलो तर मला असं वाटतं ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं ते आपले माता पिता, ज्यांनी आपल्याला एक सांस्कृतिक रूप दिलं ते आपले सद्गुरू, ज्यांनी आपल्याला विचारांची एक कावड बांधून दिली ते आपले आराध्य असलेले आदरणीय पूजनीय स्वामीजी महाराज, या सगळ्यांचा कुठेतरी पराभव झाल्यासारखं होत. केवळ दोन हात, दोन पाय, दोन डोळे, एक नाक मिळालं म्हणजे माणूस झालो असं जर वाटत असेल तर मला असं वाटतं हा जगन्नियताचा आपण अपमान करतो आहोत. मग माणसाचा आकार तर मिळाला, माणसाचं रूप मिळालं, माणसाचं स्वरूप मिळालं का याचा विचार करण्यासाठी आपण सारे एकत्र आलेलो आहोत. मी पूजनीय सुरेश राजजींशी बोलत होतो आणि मग लक्षात असं आलं की पूजनीय बाबांच्या माध्यमातून आपण वर्षातनं किमान तीन वेळेला या चिंतनिकेचा कार्यक्रम घेतो. ही चिंतनिका म्हणजे काय आहे? तर ग्रामीण भागातल्या मावल्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर आपलं भांड घासून स्वच्छ करण्याचा हा कार्यक्रम आहे. आणि स्वतःला बुद्धिमान समजणाऱ्या माणसांच्या शब्दात सांगायचं झालं तर this is the workshop for the महानुभाव सतपंथी माणसं. इंग्रजीत बोललं म्हणजे त्याची कॅप्शन होते, मराठीमध्ये बोललं म्हणजे त्याचा फारसा उपयोग नसतो. आणि म्हणून वर्षातनं तीन वेळा एकत्र यायचं आणि मागची चिंतनिका झाल्यानंतर मी कुठे होतो आणि या चिंतनिकेच्यामुळे माझं एक पाऊल माझ्या विचाराच्या दिशेने पडलं आहे का, माझं एक पाऊल त्या विचारांनी सांगितलेल्या आचाराच्या दिशेने पडलं आहे का, आणि आमच्या पूज्य प्रभुपादांनी सांगितलेल्या चिंतनिका आपण आपल्याला बघायचंय.
जर मी असं म्हणलं की आपण आपल्याला बघणे याचं नाव चिंतनिका असेल तर आमच्या माता भगिनी म्हणतील, महाराज रोज ही चिंतनिका आम्ही दिवसातनं दोन तास करतोच करतो. काय तर शृंगार करणे हा माता भगिनींचा अधिकार आहे, है ना? अगदी टिकली लावायची असली ना तर पहिल्यांदा आरशाला लावली जाते, मग आपलं कपाळ सेट केलं जातं आणि नंतर टिकली लावली जाते. तर आपलंच आपल्याला बघायचंय, पण कुठे बघायचंय? आपण आपल्याला आरशात बघायचंय, पण तो आरसा कोणचा असावा त्याचं चिंतन आमच्या भारतीय अध्यात्मशास्त्रातल्या महानुभावांनी मांडून ठेवलेलं आहे. आणि आपण सारे महानुभाव आहोत. महानुभाव म्हणजे काय किंवा महानुभव म्हणजे काय? एक तर त्या श्रेष्ठ अशा परमेश्वराचा महा अनुभव ज्याला मिळाला तो महानुभव. आता त्या अनुभवाचा जर अभाव असला तर मग मात्र पंचायत होणार आहे. आणि म्हणून ज्यांच्या प्रांगणात एकत्र येऊन आपण सारे चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज इथे बोलत असताना माझी जीभ थोडी कातर होते आहे, कारण का अन्य ठिकाणी बोलताना आम्ही महाराज असतो आणि समोरची माणसं तथाकथित अज्ञानी असतात. पण इथे तसं नाहीये. इथे आपण सारे विद्वान आहात, आपण सारे या मार्गावरचे आचारशुद्ध साधक आहात आणि अशा काही फुटपट्टीमध्ये मी बसू शकेल की नाही, अशा एका परीक्षित अवस्थेमध्ये, एका साधक अवस्थेमध्ये मी तुम्हा सर्वांच्या समोर बसलेलो आहे. आपण सारे जमीनदार आहात म्हणून मी पाटीदार आहे, अन्यथा मला कोण विचारत होतं. पूजनीय बाबांनी गेल्या पन्नास साठ वर्षाच्या आपल्या जीवन यज्ञातनं जी यज्ञ समिधा या समाज पुरुषाच्या चरणी समर्पित केली आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये सर्वज्ञांनी आणलेल्या विचारांचा प्रत्यय येण्याचा जो यज्ञ त्यांनी गेले पन्नास वर्ष मांडलाय, त्या यज्ञाच्या काही फलश्रुतीचा हा सुंदर असा परिपाक आहे. जंगलामध्ये अनेक प्रकारचे प्राणी असतात. जंगलचा अनैशिक सम्राट सिंह असतो. एकदा त्या सिंहाची आणि माझी भेट झाली. मी त्या सिंहाला म्हटलं, बाबा रे, अन्य प्राण्यांच्या सारखा तूही या जंगलामध्ये वाढलायस, तर तुझ्यात आणि या अन्य प्राण्यांमध्ये काय फरक आहे? तू स्वतःला जंगलाचा राजा म्हणतोस, ही तुझी एकाधिकारशाही नष्ट व्हावी असं तुला वाटत नाही का? तर तो जंगलाचा राजा असलेला सिंह म्हणला, महाराज, माझी एकाधिकारशाही नष्ट व्हावी असं मला वाटूनही उपयोग नाही आणि इतरांनाही वाटून उपयोग नाही. का? तर म्हणले, मी ज्या जातीत जन्मलेलो आहे, ना अभिषेको न संस्कार आहात, माझ्यावरती ना कुणी अभिषेक केला ना माझ्यावरती कुणी संस्कार केला, पण मी ज्या दादागिरीचं रहस्य काय आहे? तर तो सिंह मला असं म्हणाला, महाराज, अन्य सगळी माणसं पावलं टाकतच चालतात, पावलं टाकता टाकता आपली पावलं कुठे जाऊन थबकली आणि थबकलेली पावलं मातीनं केव्हा बरबटली हे त्यांना लक्षातच येत नाही.
पण माझ्या आई वडिलांनी आणि माझ्या पूर्वसुरींनी मला शत्रू असा एखादा अवगुण, असा एखादी खूप प्रवृत्ती, असा एखादा अपसिद्धांत तर माझ्या मागे येत नाही ना, याची काळजी घ्यावी. प्रत्येक वेळेला चार पावलं टाकल्यानंतर पाचव्या पावलाला मी मागे बघतो, सिंहावलोकन करतो आणि मग पाचवं पाऊल परत पुढे टाकतो. मला असं वाटतं आपली चिंतनिका ही तुम्हा आम्हा सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये बसलेल्या महानुभाव संप्रदायाचा जो नरसिंह सुप्त अवस्थेमध्ये आहे, त्या सुप्त अवस्थेत असलेल्या नृसिंहाला जागृत करण्याच्या सिंहावलोकनाचं हे पाचवं पाऊल म्हणजे ही चिंतनिका आहे. आणि कल्पना करा, या चिंतनिकेतनं निघूनही जर आपण पा घ पा राहिलो म्हणजे काय? आता नाहीये तसं. पूर्वीच्या काळी शिक्षक आपल्या प्रगती पुस्तकात लिहित असत आणि माझ्या तर प्रगती पुस्तकात दरवर्षी लिहिलं जायचं महाराज. काय पा घ पा म्हणजे काय? पालथ्या घड्यावर पाणी. कितीही शिकवा, हे घड आपलं उलटच आहे म्हणले. प्रत्येक चिंतनिकेच्या माध्यमातनं आणि प्रत्येक चिंतनिका आटोपल्यानंतर माझा प्रवास त्या सर्वज्ञ विचाराच्या दिशेने सुरू झालाय की नाही, आणि जर तो सुरू झाला असेल तर मला चरैवेती चरैवेती चराती चरतो भगाहा या न्यायानं सतत चाललं पाहिजे. जो सतत चालतो आणि चालत असताना भूतकालाचं अनुसंधान, वर्तमानाचं भान आणि भविष्याची जाण ठेवून चालतो, तोच जगावरती साम्राज्य करू शकतो. मग ते साम्राज्य वैचारिक असेल, ते साम्राज्य शारीरिक असेल, ते साम्राज्य बौद्धिक असेल. आणि आपण याच अशा एका विचाराचं मागोवा घेण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. सुरुवातीला बोलल्याप्रमाणे ग्रामीण शब्दात सांगायचं झालं तर आपण आपलं भांड घासून घेण्यासाठी इथे आलो आहोत. This is the workshop. आपण एकत्र येऊन चिंतन करणार आहोत की मी महानुभाव म्हणून जन्माला आलो, मला माझ्या सद्गुरूंनी या मार्गामध्ये आणलं, मला नाम दिलं, मी नामधारक झालो. सद्गुरूंच्या लीलाचरित्राचं काही अवगाहन करण्याचा प्रयत्न केला. त्या काळामध्ये त्यांनी केलेल्या अवतार कार्यांचे सिद्धांत आणि आज माझ्या मानवी जीवनामध्ये निर्माण झालेल्या समस्या यांचा काही समसमान संयोग मला घालता येईल का? आणि सद्गुरूंनी दाखवलेल्या त्या सिद्धांतांच्यामुळे केवळ माझ्याच जीवनातल्या नाही तर यच्च यावत मनुष्य मात्रांच्या जीवनातल्या सर्व समस्यांचं निराकरण करून ज्या प्रकारचं चिंतन, ज्या प्रकारची समाजव्यवस्था, ज्या प्रकारची साधकावस्था पूजनीय चक्रधर स्वामी महाराजांना अपेक्षित होती, अशा प्रकारची साधकावस्था मी माझ्या जीवनामध्ये आणू शकतोय का, याचा मागोवा घेणं, याचा आढावा घेणं, याचा ताळेबंद लावणं, याचा रोजमेळ जमवणं, याची किर्द लिहिणं, याचं नाव आहे ही चिंतनिका.
आणि केवढं मोठेपण आहे. असं असतं की एखाद्या वर्गामध्ये पोरगं शिकलं, पहिली दुसरी तिसरी चौथी, की त्याला एबीसीडी यायला लागते. अजून थोडा तो मोठा झाला की मग इंग्रजीतनं शिव्या आईवडिलांना देण्याचं ज्ञान त्याला प्राप्त होतं. अजून थोडा मोठा झाला की मग त्याला लग्न होतं, विवाह होतो, ज्या आई वडिलांनी वाढवलं त्यांनाच लात मारून लात मारून घरातनं बाहेर काढण्याचं शहाणपण येतं. मला म्हणायचं असं आहे की काही विशिष्ट ज्ञान प्राप्तीनंतर काही अधिकार प्राप्त होतो. आणि असे सो कॉल्ड अधिकारी की आता मला ऐकण्याची गरज नाही, मला फक्त बोलायचाच अधिकार मिळालेला आहे, जसं आम्ही आहोत. ही चिंतनिका आपण सारे करतो आहोत आणि ज्यांच्या प्रेरणेने ही चिंतनिका होते ते महापुरुष कुठेतरी एकांतामध्ये जाऊन लाडू पेढे खातात, विश्रांती करतात, असं आहे का? असं नाहीये. मी पूजनीय महाराजांना म्हटलं, सुरेशराज शास्त्रीजींना, की बाबा मंचावरती बसणार नाहीत का? तर सुरेशराज मला म्हणले की नाही, ते मंचावरती बसणार नाहीत. मला असं वाटतं चिंतनिकेचं जे अंतिम फल आहे, या चिंतनाच्या माध्यमातून आपण सर्वांनी शेवटी काय मिळवायचंय याचं दृश्य स्वरूपातलं उत्तम वस्तुपाठ पूजनीय बाबांनी आम्हाला देऊन ठेवलाय की बाबांनो हे चिंतन करायचंय, इतकं मोठे व्हा, एवढे मोठे व्हा, एवढे मोठे व्हा की जगात कोणाही समोर छोटं होण्याचं मोठेपण तुमच्या अंतःकरणात निर्माण झालं पाहिजे. नाहीतर बघा, आपण एखादं ज्ञान मिळवतो, जसं आमचे हे बंधू सुंदर बासरी वाजवतात, ते आमचे हे बंधू सुंदर तबला वाजवतात, ते मला चार वाक्य बरी बोलता येते, तर मला असं वाटतं जितम मया, मी आता तयार झालो, मैं बन चुका हूं, आता मला कोणी घडवू शकत नाही. आणि ज्या क्षणाला मी परिपूर्ण आहे असं मला वाटतं त्याच क्षणापासून माझ्या जीवनाच्या अवनतीला सुरुवात होते, असं अध्यात्म आणि ज्ञान सांगतं. ज्यांनी या व्यासपीठावरती बसून आपणा सर्वांना उपदेश द्यावा, ज्यांच्या पायाशी बसून महानुभाव संप्रदायाचे सिद्धांत कसे जगावे हे आपण शिकावं, अशा माणसानं समोर बसावं आणि माझ्यासारख्या वयानं, ज्ञानानं, अधिकारानं आणि वृत्तीनं लहान असणाऱ्या माणसाला व्यासपीठावरती बसवून त्याच्याकडनं बोलवून घ्यावं. हे का होतंय माहितीये का? एक अशी छान मैफिल जमली होती आणि त्या मैफिलीमध्ये एक गायक गायला बसले होते. त्याने आपल्या ताकदीने गाणं गायला सुरुवात केली आणि जसं त्याचं गाणं संपलं तसं एक म्हातारी ग्रस्त उठून उभे राहिले, म्हणाले, आप एक बार और गाइये, वन्स मोर. इंग्रजीत वन्स मोर. आजकाल मराठी कोणाला म्हणावं? इंग्रजी बोलल्यामुळे ज्याला फक्त कळतं त्याला मराठी म्हणावं, अशी नवीन व्याख्या आहे. आणि म्हणून त्या गायकाने परत वन्स मोर मिळाला, परत तो गायला. गाणं संपलं, परत वन्स मोर मिळाला, परत गायला. असं पंधरा वीस वेळेला एकच राग, एकच गाणं त्या गायकाकडनं त्या महात्म्याने गाऊन घेतलं. शेवटी तो गायक थकला, वैतागला, कंटाळला, म्हटला, बाबाजी तुम्हाला जर माझं गाणं एवढंच आवडलं असेल ना तर मी उद्या परत येतो आणि तुम्हाला गाणं ऐकवतो.
तर त्या बाबाजीनं शांतपणानं त्याच्या पाठीवरनं हात फिरवला आणि सांगितलं, बेटा, प्रत्येक तुझ्या गाण्याच्या पेशकश नंतर, तुझ्या प्रेझेंटेशन नंतर तू त्या गाण्यामध्ये अधिकाधिक परफेक्ट होत चाललाय, याचा आनंद मला मिळवायचा होता. तुझं गाणं अधिकाधिक निर्दोष व्हावं, तुझं गाणं अधिकाधिक शास्त्रशुद्ध व्हावं म्हणून मी तुला या मंचावरती बसवलं आणि वारंवार गाणं गाण्याची संधी दिली. अध्यात्मशास्त्रामध्ये आठ प्रकारच्या सिद्धी सांगितले. बजरंगबली हनुमंताचं वर्णन करताना तुलसीदास म्हणले, अष्टसिद्धी नवनिधी के दाता. त्या अष्टसिद्धीमध्ये एक सिद्धी आहे लघिमा आणि दुसरी सिद्धी आहे महिमा. लघिमा म्हणजे लहानातलं लहान होणं आणि महिमा म्हणजे महानातलं महान होणं. लहानही होता येतं आणि महानही होता येतं, पण एकदा लहान झालं की मोठेपणाचं स्वप्न बघणं आपण विसरून जातो. आणि एकदा लहान मोठेपणा प्राप्त झाला की कधीतरी मी लहान होतो हेही माणसं विसरून जातात. पण आज ज्यानं बोलावं तो बोलवतो आहे, ज्यानं ऐकवावं तो ऐकवतो आहे. आणि हीच भारतातल्या संतांच्या परिचयाची यचयावत अशी अनादिसिद्ध खूण आहे. ज्या मराठवाड्यात एकत्र येऊन आपण ही चिंतनिका करतो आहोत, इथे पलीकडे नेवास्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी भावार्थ दीपिका सांगितली. चक्रधर स्वामींच्या नंतर मराठी माणसाला ज्या महात्म्याने मोहवलं ते ज्ञानोबा. त्या ज्ञानोबांच्या बद्दल कवी असं म्हणला, माऊलीच्या डोळ्यातून कोवळीक पाझरली अन करुणेच्या काठावर ज्ञानेश्वरी साकारली. अमृता ते झिंके पैजा अशी तुझी ही वैखरी, अन सांग सांग ज्ञानदेवा कशी फुलली मोगरी. अरे सगळ्या प्रकारचे सौजन्याचे सप्ताह साजरे करून सुद्धा आईनं लेकराशी सौजन्यानं वागू नये, पतीनं पत्नीशी सौजन्यानं वागू नये, घरच्या माणसानं अपेय पान करून घरच्याच माणसांना पायदळी तुडवावं असा राक्षसी अवतार धारण करणारे आम्ही सगळे. सातशे वर्ष तू हा सौजन्याचा मोगरा या महाराष्ट्र भूमीमध्ये लावलास ज्ञानोबा, कसं रे तुला जमलं सगळं? असं जगावरती राज्य करणाऱ्या ज्ञानेश्वरीचा निर्माता ज्ञानदेव जेव्हा रामदेवराय यादवाकडनं त्याच्यासाठी सोन्याची अंबारी असलेला हत्ती आला, तेव्हा ज्ञानदेवांनी निवृत्तीनाथांना सांगितलं, महाराज आपण माझे गुरु आहात, आपण या सोन्याच्या अंबारीत बसा. निवृत्तीनाथ म्हटले, ज्ञानोबा ते बरे असो, हे आम्हास पावले, पण आपण अंबारी बैसणे. कल्पना करा, ज्ञानेश्वरांच्या जागी योगेश्वर असते तर नुसता अंबारीत नसतो बसलो, अंबारी घरी घेऊन गेलो असतो. नुसता तीस हजार रुपये भाव जरी म्हटला तरी किती झाले असते. पण या देशाचं उदाहरण असं आहे, या महाराष्ट्राचा इतिहास असा आहे, ज्याच्या प्रेरणेने ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी सांगितली ते निवृत्तीनाथ अनवाणी पायानं मागं चालत होते. ज्याने ज्ञानेश्वरी सांगितली तो ज्ञानदेव निवृत्तीनाथांच्या पावलांचा मागोवा घेऊन चालत होता. आणि ज्या ग्रंथाचं प्रतिपादन त्यांनी केलं होतं तो ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ त्या अंबारीमध्ये ठेवण्यात आलेला होता.
आणि म्हणून आपण सारे व्यक्तीपेक्षा व्यक्तित्वाचे पूजक आहोत, आकृतीपेक्षा सकृतीचे पूजक आहोत आणि माणसापेक्षा सिद्धांताचे पूजक आहोत. विद्वानांच्या मध्ये मतभेद आहेत की पूजनीय चक्रधर स्वामींचा कार्यकाल कधी संपला, त्यांनी देह कधी सोडला, पण आम्हा सर्वांची श्रद्धा आहे की ते अनादिसिद्ध अशा अवतारामध्ये असल्यामुळे ते आजही आमच्यामध्ये विद्यमान आहे. न जाणो आपल्यापैकी कोणाच्या तरी हृदयातनं चक्रधर स्वामींचा तो लीळा चरित्राचा हुंकार बाहेर पडेल आणि त्याच हुंकाराची आस घेऊन, त्याच हुंकाराचा ध्यास घेऊन, तो हुंकारच जीवनभराचा श्वास घेऊन पूजनीय बाबा आपलं जीवन जगत असल्यामुळे आपण सारे त्यांच्या मांदियाळीमध्ये एकत्र येण्यासाठी इथे सम्मिलित झालेलो आहोत आणि आपलं अंतःकरण शुद्ध करण्याची चिंतनिका प्रतिवर्षी आपण इथे घडवून आणतो आहोत. मला बाबांनी सांगितलं समर्थवाद या विषयावरती आपण बोलू. खरं म्हणजे माझ्यासारख्या माणसाने समर्थवादावरती बोलावं, माझ्यासारख्या असमर्थ माणसाने समर्थवादावर बोलावं, हाही एक वदतो व्याघातच आहे. पण आमच्याकडे असं सांगितलंय, पूजनीय विनोबाजी भाव्यांना एकदा विचारलं की महाराज तुमची उंची फार उंच आहे, तुम्ही फार मोठे आहात. तेव्हा विनोबाजी भावे म्हणले, या भारतभूमीतल्या ऋषीमुनींनी मला कड्यावर उचलून घेतलंय आणि म्हणून माझी उंची वाढली. आणि तीच अनुभूती आज मी घेतो आहे. पूजनीय बाबांनी आज माझी उंची वाढवली आहे, तुम्हा सर्वांना जमिनीवर बसवलंय, मला या मंचावरती बसवलंय आणि सांगितलं की बेटा बोल, तुझ्या मनात येईल ते बोल. आणि मी बोलायला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक टीप दिली की मोकळेपणानं बोला. हे जे मोठेपण आहे हे कशातनं येतं हो? जो सतत चिंतन करतो. म्हणून मी जे बोललो, दुर्लभम त्रयमेतद्वै देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयाः. आपण मनुष्य तर झालो, पण मग माणूसपणाची व्याख्या काय? आता जी मी बोललो ती आकृती मिळणं म्हणजे माणूस आहे का? छानपैकी पॅन्ट घालणे, कोट घालणे, हॅट घालणे, टाय लावणे म्हणजे माणूस आहे का? आणि जर पॅन्ट, कोट, हॅट आणि टाय या सगळ्या गोष्टी जर आपल्या प्रागतिकतेचं लक्षण असेल, आपल्यातल्या प्रगतीचं लक्षण असेल, तर आपल्यापेक्षा चांगल्या या सगळ्या गोष्टी सर्कशीतलं माकड सुद्धा परिधान करतं. म्हणून मग आपली देखणी पोरगी कोणची शहाणी बाई त्या माकडाला देत नाही की अरे वा वा काय छान बिडी पितय, काय छान सायकल चालवतय, काय छान उड्या मारतय.